आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शिरोळ शहराचा कायापालट करण्यासाठी शाहू आघाडीला साथ द्या, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडी कटिबद्ध असून नागरिकांनी आघाडीवर विश्वास ठेवून साथ दिल्यास येत्या काळात शहराला स्मार्ट सिटी बनवू, असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचार फेरीदरम्यान ते कार्यकर्ते आणि नागरिकांशी संवाद साधत होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की, शिरोळ शहरात गेल्या काही वर्षात विकास कामांची मोठी रेलचेल आहे. भुयारी गटार योजना, जुन्या तहसील कार्यालयाचे नगरपालिकेकडे हस्तांतरण, पाणीपुरवठा योजनेचे सुरू असलेले काम, शहरातील विविध भागात उभारण्यात आलेले समाज हॉल, रस्त्याचे काँक्रिटीकरण, गटारी बांधकाम तसेच अनेक ठिकाणी झालेले पेव्हिंग ब्लॉक अशा महत्त्वाच्या कामामुळे शहराचा चेहरा बदलू लागला आहे. ही विकास गंगा पुढेही अखंडित सुरू राहण्यासाठी शाहू आघाडीला पुन्हा एकदा संधी द्यावी, असे आवाहन त्यांनी केले. ते पुढे म्हणाले, शिरोळचा कायापालट करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्नशील आहोत. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करून आधुनिक सुविधांनी परिपूर्ण असे शहर उभारणे आमचे ध्येय आहे. त्यासाठी जनतेचा सहभाग आणि पाठिंबा महत्त्वाचा आहे. स्मार्ट सिटीच्या धर्तीवर शहरातील रस्ते, प्रकाश योजना, पाणी पुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक सोयी यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा करण्याचे नियोजन शाहू आघाडीने आखल्याचेही त्यांनी सांगितले. या प्रचार फेरीत माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, रणजित पाटील, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्वेता काळे, दादासो काळे तसेच राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी, सर्व उमेदवार, महिला, पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांनीही या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात समर्थन दिले. शिरोळ शहराच्या शाश्वत विकासासाठी शाहू आघाडी संपूर्ण शक्तीनिशी मैदानात उतरली असून विकास आणि पारदर्शक प्रशासन हेच आमचे ब्रीदवाक्य असल्याचे आमदार यड्रावकर यांनी शेवटी नमूद केले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.